नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पपई पपई म्हटलं की लेकरं नाक मुरडतात पपई खाण्यासाठी. ही पपई आपण त्यांना बळजबरी खाऊ घालणं म्हणजे एक खूप मोठं संकट असतं आपल्या आईंवर. तर ह्याच पपईचा आपण एक छान आणि मस्त असा मुलांना आवडेल असा आपण एक बर्फीचा प्रकार पाहणार आहोत. तो बर्फीचा प्रकार बनवण्यासाठी आपण आधी पपईच्या सगळ्या स्वच्छ बिया काढून मस्त पपई अशा फोडींमध्ये कापून घ्यायच्या आहेत. आणि ही जी कापलेली पपई आहे, संपूर्ण एक पपई मी कापून घेतलेली आहे. साधारण अर्धा किलोची ही पपई होती. आता ही पपई हे जे आपण तुकडे या पपईचे कापून घेतलेले आहेत, याच्या साल काढून घेतलेली होती आधी. आणि आपण आता हे जे तुकडे आहेत मस्त मिक्सरमध्ये छान बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता बघा, ही मिक्सरमध्ये तुम्हाला मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने आपल्याला छान मस्त बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. रंग बघा पपईचा, पपई छान पिकलेली होती आणि विशेष म्हणजे खूप गोड होती. आता अशी पेस्ट आपण करून झाल्यानंतर आपल्याला ही पेस्ट एका वाटीने प्रमाणाने आपल्याला वाटून घ्यायचं आहे, मोजून घ्यायचं आहे. आणि एका बाउलमध्ये आपल्याला इतर काही वस्तू याच्यामध्ये बर्फीसाठी ॲड करायची आहे, त्यामुळे आपल्याला कुठलं तरी एक वाटी घ्यायची ज्याने आपल्याला हे सगळं प्रमाण मोजायचं आहे. मी हा असा एक कप घेतलेला आहे आणि या कपाने 2 कप असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. सगळं मी पुसून पासून त्यामध्ये टाकलं. आणि आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला 2 कप मिश्रण असल्यामुळे अर्धा कप आपल्याला कस्टर्ड पावडर टाकायची आहे. उन्हाळा म्हटलं की कस्टर्ड पावडर ही बहुतेक सगळ्यांच्या घरी असतेच. आपण आईस्क्रीम बनवण्यासाठी आपण वापर करतो, फ्रूट कस्टर्ड बनवण्यासाठी आपण कस्टर्ड पावडरचा वापर करतो. ही कस्टर्ड पावडर छान वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मिळते. मी ही पायनॅपल फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि 2 कप पपईच्या गराला अर्धा कप कस्टर्ड पावडर म्हणजे 4:1 प्रमाण असं आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. आता हे सगळं एकदम मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. यातल्या गुठळ्या वगैरे सगळ्या काढून घ्यायच्या आहे. आता आपली शिजवण्याची प्रोसेस सुरू होणार. त्यासाठी मी एक कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये ज्या कपाने मी मोजून जे आपण पपईचा गर कस्टर्ड पावडर घेतलं त्याच कपाने आता 2 वाट्या पपईचा गर होता तर त्याला मी 1 वाटी साखर घातली आहे आणि त्यात 1 वाटी पाणी घातलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर 2 वाट्या पपईचा गर असेल तर त्याला अर्धी वाटी कस्टर्ड पावडर, 1 वाटी साखर आणि 1 वाटी त्यात पाणी टाकून आपल्याला ही साखर पूर्णपणे या पाण्यामध्ये वितळेल अशा पद्धतीने आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. याला काही आपल्याला गोळी पाक किंवा ताराचा पाक करायचा नाही, फक्त साखर पूर्णपणे वितळल्या जाईल अशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे हा पाक. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल आता साखर जवळपास पूर्ण वितळून गेलेली आहे. आता आपल्याला या वितळलेल्या साखरेमध्ये आपण ॲड करूया आपण जो बनवलेला गर होता तो गर आपण यामध्ये, हा गर एकदम यामध्ये न टाकता थोडा थोडा म्हणजे चमचा चमच्याने आपल्याला हा गर एकत्र करून घ्यायचा आहे. आणि हे जे मिश्रण आहे ह्या पाकाचं आणि हे जो आपण गर तयार केलेला आहे हे अगदी स्लोली आपल्याला ढवळत हळूहळू हळूवार हलवत स्लो गॅसवर आपल्याला हे शिजवायचं आहे. आता शिजवायचं कुठपर्यंत आहे आणि त्यामध्ये आणखीन काय ॲड करायचं आहे हे आपण समोर बघणारच आहोत. पण यापासून आपली एक खूप मस्त अशी बर्फी तयार होणार आहे आणि तुम्हाला खरोखर सांगते इतकी छान आणि टेस्टी बर्फी ही बनते. तुम्ही जर का एकदा ही बर्फी फक्त बनवून बघा, चव घेऊन बघा आणि मुलांना देऊन बघा. पपई आणल्यावर प्रत्येक वेळेस मुलं म्हणतील की आई आम्हाला अशी बर्फी बनवून दे. तर अशा प्रकारे बघा आपल्याला यामध्ये कुठल्याही गुठळ्या राहणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला सतत ढवळत आपल्याला हा जो पपईचा गर आणि कस्टर्ड पावडर मिश्रित पपईचा गर आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. लगेच कस्टर्ड पावडर शिजायला लागते. इथे तुम्हाला दिसत असेल भवरे पडत आहे आणि भवरे पडायला लागले की या स्टेजला याचा रंग असतो आणि काही थोड्या वेळाने ज्यावेळेस कस्टर्ड पावडर पूर्णपणे शिजल्या जाते त्यावेळेस याचा रंग अगदी छान ट्रान्सपरंट आणि ओरिजिनल पपईसारखा याचा रंग होतो. बघून घेऊया आता आपल्याला पुढे पुढे या मिश्रणाचे रंग कसे बदलणार आहेत ते.
हे बघा, आता याचा रंग सुटत आहे आणि छान ओरिजिनल कलर याला दिसत असेल तुम्हाला. या पपईला ओरिजिनल इतका सुंदर रंग असतो की आता आपल्याला कुठल्याही प्रकारचा रंग टाकायचं काम नाही. आणि विशेष म्हणजे यामध्ये विलायची वगैरे कुठलंही फ्लेवर ॲड करायचं काम पडत नाही, कारण आपण यामध्ये व्हॅनिला इसेन्सचा आपण कस्टर्ड पावडर याच्यामध्ये टाकलेली आहे, त्याच्यामुळे कस्टर्ड पावडरचा फ्लेवर त्याला ऑलरेडी येणारच आहे. तर आपल्याला हे जे मिश्रण आहे असं सतत स्लो गॅसवर सतत घोटत आपल्याला शिजवत घ्यायचं आहे, कारण हे खाली लागण्याची पण शक्यता असते. बघा इथे छान जसं बेसन शिजतं तशा पद्धतीने हे शिजवायचं आहे आणि याची जी कन्सिस्टन्सी आहे ती थोडी थिक होईल तोपर्यंत आपल्याला हे पपईच्या बर्फीचं हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे हे शिजवायचं आहे. आता पहा थोडा कलर याचा ट्रान्सपरंट झालेला आहे. तर या स्टेजला आपल्याला अगदी अर्धा चम्मच तूप याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर तूप ॲड करण्याचं कारण असं की या तुपामुळे काय होतं, याला आपण जेव्हा ही बर्फी तयार करतो एकतर ही चवदार लागते तुपामुळे आणि दुसरी म्हणजे ती ट्रान्सपरंट त्याचा कलर येतो. जेव्हा तुम्ही आता ही पूर्ण पुढे बर्फी तयार होईल तेव्हा तुम्ही बघा त्या तुपामुळे त्याचा कलर खूप छान येतो आणि चवीला पण छान होते. तूप टाकणं ही टोटली ऑप्शनल गोष्ट आहे, जर तुम्हाला वाटलं तर टाका, पण थोडंसं टाकायला काही हरकत नाही, कारण दिसायला खूप छान होते मग ही बर्फी. आता आपण ही मस्तपैकी हे जे मिश्रण आहे हे छान शिजवून घेऊया आणि बघूया पुढे कशी बर्फी तयार होते. बघा आता हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण जवळपास पूर्ण शिजलेलं आहे. आता आपण या स्टेजला गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि थोडं किंचित याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. म्हणजे एकदम आता हे गरम आहे, थोडंसं आपण याला थंड होऊ देऊया आणि तोपर्यंत आपण याला ही जी बर्फी सेट करण्यासाठी आपण एक ताट म्हणा किंवा जर तुमच्याकडे बर्फीचं जे भांडं असतं बर्फी वगैरे तयार करायचं ते जर असेल तर ते आपण सेट करून ठेवूया आहे. माझ्याकडे हे जे ताट आहे स्टीलचं, याला मी थोडंसं किंचितसं तूप लावून घेतलेलं आहे आणि खाली यावर मी ह्या टरबुजाच्या आणि काशीफळाच्या थोड्या बिया टाकलेल्या आहे आणि हे मिश्रण मी आता यामध्ये सगळं काढून घेते. एका हातात मोबाईल असल्यामुळे तुम्हाला पूर्ण दाखवता येत नाही. बघा असं पूर्ण मिश्रण मी यात हे काढून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच ठेवायचं आहे थिक होईपर्यंत. 15 ते 20 मिनिटात, तर जास्तीत जास्त 30 मिनिटामध्ये हे मिश्रण थिक होतं आणि याची मस्तपैकी बर्फी तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, नक्की म्हणजे नक्कीच ट्राय करा, कारण इतकी छान आणि चवदार ही बर्फी होते. चवदार म्हणजे अशी वेगळीच चव, एक पपईची चव, ते कस्टर्ड पावडरची चव आणि विशेष म्हणजे ही जी चव आहे ही कुठल्याही बर्फीला येणार नाही अशी चव तुम्हाला लागेल आणि मुलं इतकी आवडीने खातील, तुम्ही एकदा बनवून बघा. तर तयार आहे आपली पपईची ओरिजिनल फ्लेवरची आणि मस्त अशी झटपटीत बनणारी गोड बर्फी. एकदा नक्की ट्राय करा. याचा रंग बघा किती सुंदर आलेला आहे आणि खूप छान अशी मऊ अशी आलेली आहे. आणि हो, तुम्हाला एक सांगायचं की यात थोडासा चिकटपणा हा राहणारच आहे, कारण पपईमध्ये पाण्याचा अंश थोडा जास्त असतो आणि गोडव्यामुळे ती थोडी ओलसर चिकट राहणारच आहे. दिसायला जितकी सुंदर ही बर्फी आहे, चवीलाही तितकीच अप्रतिम अशी आहे. एकदा नक्की ट्राय करा. आणि इथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी श्री स्वामी समर्थ.